राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच मदुराई येथील आजचे म्हणजे दिनांक 17 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच मदुराई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, बाजारभाव नेमके कसे आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक कालच्या तुलनेमध्ये कमी दाखल झालेली आहे. 60 कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आहे. पुणे गुलटेकडी ते आज उन्हाळी कांद्याचे काही लॉट 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा 1800 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो, मदुराई येथे आज 22 कांदा गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रातील मीडियम कांदा 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर जास्तीत जास्त 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज मदुराई येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर येथेही कांद्याची आवक ही कमी दाखल झालेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बेंगलोरचे बाजारभाव हे पाहणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.